Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी 6 असे ड्रेस डिझाईन्स घेऊन आले आहे जे सध्या सर्वात जास्त ट्रेंडमध्ये आहेत आणि तुम्हाला खूप जास्त ब्युटिफुल लुक देतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे असेच व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. नंबर 6, चुन्याचे फ्रॉक ड्रेस. असे कमरेवर चुन्याचे वर्क असलेले फ्रॉक सूट्स खूपच ट्रेंडी लुक देतात. तुम्ही इझिली वेअर करू शकता. यामध्ये असे 3 पीस सेट अधिक सुंदर वाटतात. यामध्ये तुम्ही अशा ट्रेंडी डिझाईन्स निवडू शकता. हे असे ड्रेस घातल्यावर तुम्ही सर्वात जास्त ब्युटिफुल दिसाल. तुम्ही तुमच्या जॉर्जेट, ऑर्गेन्झा, सॅटिन, सिल्क, काठपदर अशा जुन्या साड्यांना न्यू लुक देण्यासाठी अशा प्रकारचे ट्रेंडी ड्रेस शिवून घेऊ शकता. खूप प्रिटी आणि सुंदर दिसतात. नंबर 5वर आहे ते म्हणजे चेक्स लाईन कुर्ती. सध्या अशा प्रकारचे चेक्स लाईन कुर्ती घालणे गर्ल्स जास्त पसंत करत आहेत. अशा कुर्ती खूप जास्त सुंदर दिसतात. जर तुम्हाला प्लेन चेक्स लाईन कुर्ती आवडत असतील तर तुम्ही अशा डिझाईन्स निवडू शकता तुमच्या आवडीनुसार. या खूपच सुंदर वाटतात. ऑफिससाठी किंवा तुम्हाला कुठेही बाहेर जायचे असेल तर अशा कुर्ती तुम्ही कॅरी करू शकता. नंबर 4वर आहे ते म्हणजे फ्रंट कट कुर्ती फ्रॉक. तुम्ही असे front cut, side cut designs निवडू शकता. या अशा कुर्ती लेगिन्ससोबत, जीन्ससोबत वेअर करू शकता. ऑफिससाठी, कॉलेजसाठी तुम्ही कुठेही बाहेर जाणार असाल तर समर सीझनमध्ये इझिली कॅरी करू शकता. या कुर्तीज अगदी कम्फर्टेबल वाटतात, स्टायलिश आणि ट्रेंडी लुकही देतात. नंबर 3वर आहे ती म्हणजे कॉलर वेस्टर्न शर्ट डिझाईन कुर्ती. या कुर्ती खूप जास्त स्टायलिश आणि सुंदर दिसतात. यामध्ये तुम्ही डिझाईन सिलेक्ट करू शकता. यामध्ये कलर ऑप्शन्स देखील आहेत. तुम्ही या प्लाझोसोबत वेअर करू शकता, शॉर्ट देखील घालू शकता. यामध्ये भरपूर व्हेरिएशन्स देखील तुम्हाला पाहायला मिळतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि तुमच्यावर सूट होतील असे डिझाईन्स निवडू शकता. नंबर 2वर आहे ते म्हणजे पटियाला सलवार कुर्ती डिझाईन. पटियाला सलवार सूट देखील सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. तुम्हाला तर माहीतच असेल की हा कुर्ती सेट किती पॉप्युलर आहे. व्हाईट कलरमध्ये हे सूट खूप जास्त सुंदर वाटतात. यामध्ये भरपूर डिझाईन्स आहेत. यासोबत तुम्ही वन साइड दुपट्टा कॅरी करू शकता. खूप जास्त क्लासी लुक मिळतो. तुम्ही कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये असे सूट डिझाईन्स निवडू शकता. आणि पहिल्या नंबरवर आहे ते म्हणजे organza gown suit design. Organza suit design सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. जर तुम्हाला फ्रॉक स्टाईल आवडत असेल तर फ्रॉक्स यामध्ये तुम्ही वेअर करू शकता. तुम्ही ज्यामध्ये कम्फर्टेबल असाल त्या प्रकारचे सूट तुम्ही यामध्ये बनवून घेऊ शकता. असे लाँग स्लीव्ज, पफ स्लीव्ज तुम्ही बनवून घेऊ शकता. अधिक स्टायलिश आणि सुंदर लुक देतात. पार्टीवेअरसाठी असे गाऊन तुम्ही ट्राय करा, खूप सुंदर दिसाल. तर मैत्रिणींनो, 2024 मध्ये असलेल्या या ट्रेंडिंग डिझाईनच्या कुर्ती तुम्ही नक्की ट्राय करा.